हाय चांगलं.
हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. बसली बैठक दसऱ्याची. हे काय इथं बायडा आत्या हाय, अय बायडा आत्या
बसली बाय
ती बसली तिथं हवे हवेला. बघा आता हवा तर कुठल्या अँगलनी चालू नाही आज भावा बहिणीने. तर बसलो तर आम्ही. अं, तुमचं दाजी तर गेलं कामावर. दाजी आज सणासुदीचा पण घरी नाही तर भावा बहिणीनं काम केल्याशिवाय मार्ग नाही. होय शिवण्या स्टॉल आण ग. तर हो का दसऱ्याच्या रांगोळी दिवा पण लावलाय आपण अं, दारात आज मस्त पैकी. म्हणजे आज दसेरा आहे दसेरा. पण भावा बहिणीनं गोडधोड काय केलेलं नाही मी बर का, कारण की पोळ्या केल्या ना खात नाहीत कुणी ना. आज दाजी तुमचं कामावर असल्यामुळं मग मी पोळ्या केल्याच नाही त्या. आणि राहिले तर गोष्ट तर आपल्या इकडं दसऱ्याच्या टायमाला खाटखुट करते ती का नाही?
मटण.
हा पण खाटखुट पण आमच्यात कुणी ज्यादा खात नाही. कसं काय करायचं? हा आमच्यात वांग्या बटाट्यावर लय ताव देते ती बघा.
हम्म.
वांग आणि बटाट आमचं फेवरेट आवडतं जेवण. आणि बायडा त्याला वांग बटाटा खाल्लं की काय होतंय?
चक्कर
हा
हा?
चक्कर.
चक्कर येते चक्कर. बायडा त्याला वांग बटाटा खाल्लं की चक्कर येते. आणि आम्हाला आबा वांग बटाटा खाल्लं की तरतरी येते. मी तर पोटभर जर भाकर खात असेल तर वांग्या बटाट्या बरोबर खात असेल खरंच.
हम्म.
बाकीचं दुसरे मला आवडतच नाही त्यावर कालवण.
वांग फेकून वांग आवडत नाही आपल्याला.
ते आलती माहिती वांग्याला वांग्याला
हा होती का वांगी? काय झालं ग?
सकाळी नेली
कुणी
त्या हिने संगीने
हम्म.
असं ना? किती निघाले?
निघाली अर्धशे किलो
ते आपल्याला
झाड आहे ते का वांग्याची? हा हा केवढा लिहायचं झाड?
बारखाली बघ कमर लागत होती.
मग ते आपल्याला देत नाही ती.
छाटून मी आणती, छाटती सगळी झाड ना हिथं आणून खोट लावती, येत्याल फुटतेली
हा,
नाही यायचं त्याला मुळीच
ते आपल्याला
येते ती.
लागत मुळीच लागत
देणारच नाही का नाही.
मुळे डाळीशीच आणायची. किती आहे ती सांग मला.
मग ते सात आठ सात आठ
हा मग त्यातली दोन चार घेऊन येऊ काय ना?
हा,
चार वांग्याची झाडं आणली तर चिक्कार वांगी होत्या चिक्कार.
लय वांग.
खाता खाता नाकात नळ येते.
हम्म.
आता केलंय ना उलसक पटांगण हे अटांगण हे काय उन्हाळ्याचं असंच आपल्याला बसायला उठायला बाहेर मस्तपैकी बेत खायला. होय आता उन्हाळ्यात भावा बहिणीनं मस्तपैकी आता बाहेर अशी चूल फील घालायची. आता हिवाळ्यात तर काय नाही बर का, हिवाळ्यात लय आमच्या इकडे वारं सुटतं भार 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 भार. होय बाहेर सुद्धा निघू द्यायचं नाही.
हम्म.
शिवण्याने नवी फराक घातली बघा. इकडे इकडे ये, इकडच्या साईडला कशी दिसती बघा.
बघू. हा हा का
खऱ्या का चालली? कंबर दुखत वाढू बसल्या, चालायचं नाही लवकर.
कशी दिसतीय फराक?
ही जांभळी दिवाळी घालणार.
हा जांभळी दिवाळीला घालणार आहे.
शेवाळी कलर.
ही शेवाळी आहे ना,
हम्म.
छान नाही का फराक?
हम्म, चांगली.
दिवाळीला घालायची म्हणती आता तिला. ही ऑनलाईन मागवलेली होती भाऊ बहिणीनं मी, पण आता दिवाळीला म्हणती ती दुसरी घालायची. पण बघू दिवाळीला जमलं तर आणाय आणीन नाही कपड मी ड्रेस.
राहून दे, आहेत की मागवलेले नवेच आहेत.
बघा किती लेख विचार करते हाय का?
हम्म.
हा काय म्हणते शिवन्या?
नवे आहेत तर मिशोवरनं मागवलेले.
हम्म.
नको आणू होय मग.
नको.
सर्दी झाली तिला. दादाची वडील गावात जाणार आहे का तुम्ही?
गावात गाडी नाही ना गाडी.
हिच्यात हवा नाही. हा दहा वीस रुपये गावात चालला ना तुम्ही, तिच्या घेऊन जा आणि तिला एक गोळ्या आणा.
हम्म. हम्म, आणि
पुरीला सर्दी झाली भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे. तर ते आपला रांगोळी आता मगाशी पावसाचं शितुडं आलं, रांगोळीला ही केलं की राव, रांगोळी बुजावली की ते शितुड्यानी. का दिवा ही लावलाय मस्त पैकी. शिवण्या दाखवल तुम्हाला काय चाललंय ती. होय घरात बी चाललाय स्वयंपाक पाणी बहिणी बहिणींचा चाललाय ना. तुझं पाय राहिलं का दुखायचं?
दुखतात थोडं.
थोडं थोडं दुखते तर अजून दोन तीन दिवस दुखतेल.
हम्म.
शाळेत उड्या मारलेल्या खेळ खेळाने दुखते या.
हम्म.
आता मामांना मावशांना मम्मीने काढली, मी मध्ये दिवा ठेवलाय.
बोलते की.
चांगली आहे का कमेंट करून सांगा, चांगली असली तर.
त्यांचं काय चाललंय घरात?
हा, दाखवते ना. पिलू दीदी करती स्वयंपाक. नाही वाटत इकडं. आका इकडं चाललाय त्यांचा अभ्यास. काय करते तू, काय लिहिते?
अपूर्वाला थोडं लिहून देते.
तिचा लय अभ्यास आहे ना मोठा. त्यांना लय अभ्यास देतात मामांना मावशांना. तिचा हात दुखायला लागलेला, मग मी म्हणलं दे, लिहिते मी थोडं तुझ्या अक्षरात.
मला वाटलं तू तिकडे आहे. मी तिकडे गेले तर तू तिकडे नव्हतीच. ती तिकडे आता गेली आहे. काय करते ग? काय करते तू?
चपात्याचं पीठ मळते ना.
काय केलंय जेवण?
काय केलंय?
काय ना, काय केलंय विचारायला आलते मी.
हो का भाऊ बहिणीनं, टोम्या बी लय दिवस झालं तुम्ही बघितलेला. तुम्ही म्हणता ना टोम्याला दाखवा पुनम ताई. हो का काय करतोय काय नो, पाणी पितो या. कुठं बी पाणी पियेल त्यो. तिथं त्यात पाणी नाही काय.
ते डर्माच्या ह्याच्यात सारखं बसलेलं ती पेते.
<laughs> टोमो अ टोमो टोमो टोम्या टोम्या अय टोम्या अय टोम्या ओय ओय टोम्या
त्याला माहित झालंय त्याचं नाव.
टोम्या चल. आला बाय आला बाय आला बाय आला बाय आला बाय. त्याला माहिती आहे इडीव मध्ये इडीव काढायला लागल्यावर ही करतो, लय लाडाला येतो. टोम्या बस खाली, खाली बस. <laughs> तर खाली बस, बस के. रागाला गेलाय, थांबा. टोम्या अय टोम्या अरे खाली बस की. आता र देवा, काय झालं नेमकं सांगशील का नाही? अय अरे इकडं बघ, अरे इकडं बघ. त्यो अय टोम्या आता र बघू काय काय ह्याच्याकडं मग. गेला बाहेर रागाने. टोम्या या चल.
राग आलाय तुझ्यावर.
टोमो ते म्हणतोय मला ऐकायची येत नाही, बोल काय बोलायचं ते. टोम्या रागाला गेलाय भाऊ बहिणीनं टोम्या.
वळाला आता इकडं घराकडं तोंड केलं.
हम्म.
<laughs>
हळूच तुझ्या का बघतोय आणि हळूच घरा का बघतोय. तो का आला
आला. थांब, बसायचं त्याला आता.
नाही तो तिकडे गेला.
बसायचंय, थांब.
<laughs>
हा. <laughs>
रम्या.
नाही ऐका येत त्याला कोणाचं. हा बसला टोम्या भाऊ बहिणीनं हो का इकडं रागाला गेलाय. लय दिवस झालं त्याच्या संग भाषणच नाही ना झालं, त्याच्यामुळं हं. त्याच्या संग भाषण नाही व झालं, बोललं नाही त्याला, त्याच्यामुळं तो रागाला गेला. त्याला वाटलं असेल की आजच काय मला बोलते एवढं, इतके दिवस झालं बोलले नाही. आणि त्याच्यात त्याच्या मालकाचं त्याचं लय भांडण झालंय, काय सांगावं तुम्हाला. हा
का बरं?
लय झालंय यावं, काय सांगायचंय. त्या मालकाला बघितलं की पळूनच जातो, मग तो थांबतच नाही. हा तुमच्या दाजीचं त्याचं लय भांडण झालंय या, त्याच्यामुळे तो राग आलाय. तो मला म्हणत असल, मनात म्हणत असल की हिने त्या दिवशी दापला नाही मालकाला आणि आता लागली बोलवायला. हा ना, मग तसा टोम्या करतोय बघा हो का असा. त्याला कळत सगळं भाऊ बहिणीनो. होय, शिवण्याने बोलावल्यावर येतो, पियाने बोलावल्यावर येतो, हा अपूर्वाने बोलावल्यावर येतो. माझ्यावर रागाला गेलाय आणि तुमच्या दाजीला बघितल्यावर मग तर पळूनच जातो, थांबतच नाही. म्हणजे दाजीचं आणि त्याचं भांडण झाल्यापासून ते बोलत नाही दाजीला तुमच्या, मला बोलत नाही, माया बी रागाला आहे. होय शिवण्या, अहो त्याला भाकरी खायला तास तास बोलवत बसावं लागतंय तरी येत नाही. आणि भाकरी टाकलेल्या नेऊन ठेवतोय मातीत पुरून नेऊन, असा करतोय या ते टोम्या ना. मग भाकरी टाकलेल्या खाव्या नाहीत वय ह्यानी.
हम्म.
हा
काय पाहिजे?
कसा ऐकतोय कान पाडून बघितला का? हा मग असा करतो, कान पाड्या कान पाड्या कान पाड पाडून असा ऐकतो, कोण काय म्हणतंय कोण काय नाही. चला पियाचा न अपूर्वाचं चाललंय काहीतरी घरात. रात्री केलता खरडा,
हम्म.
खरड्यावर तरी पोटभर भाकर जाते भाऊ बहिणीनं, पण कालवण खाऊ वाटाना ते.
माझ्या खरड्यावरून कसं काय म्हणत उठलं राव. होय?
नाही बाय.
होय.
एवढा रगडा खात होत.
अहो खरड्याने तर खरं ही होत ना,
पण हा
अगं पुन्हा आता ना दोन दोन तीन तीन दिवस पडत नाही तर इतका रगडा कांद्याचा करू दे, टमाट्याचा करू दे,
लय खायचो.
बोंबलाचा
ठणठण हाणत होत.
हा, आज लय खायचो मी, पण एवढ्या पाच
सुकटाचा खरडा काय लागतो.
हम्म.
काय भावा बहिणीनो बोंबील आणि सुकटचा खरडा ए नादखोळा.
सात दिवसात रगडा खायचो, मिरचीच ब- खायचो होय.
हम्म.
हम्म.
खरडा खाल्ल्यावर माणसाला आग पडते माहितीये का, पोटात झालं. खरडा म्हणजे चांगलं नाही बरं का खरडा खाणं बी लय तिखट खाणं.
लय पण खायचो मी पण
माझ्या बी हातापायात होती की आग आग, पण आता ती काय म्हणतात जिबीचं चोचलं.
नाही खायचो, पण एवढ्याच पाच सात दिवसात सात आठ दिवसापासून मी अं, ती रगडाच का सोडून दिला, खातच नाही.
काय भावा बहिणीनं. बर चला आता भावा बहिणीनं, हो का मस्त पैकी ही कोपऱ्यात फुलं जी फुलल्यात ना, काय सुगंध सुटतोय नादच खोळा त्याचा. हो आता नाही बरं का सुटला, पण वारं सुटलं की वास सुटेल बघ त्याचा.
हम्म हम्म
त्या फुलांचा ह्या फुलांचा वास सुटतो असा खमंग.
कोण प्राजक्ताच्या झाडावर.
हा झालं, एवढं प्लेन केलं ना, झालं ना मस्त.
हम्म
उन्हाळ्यात लय भारी, उन्हाळ्यात लय भारी वाटतं उन्हाळ्यात पण. होय काय मस्त पैकी हवा भावा बहिणीनो, ए नाद काय इशिला करता, अशी हवा सुटती आमच्याकडं का नाही दादाची?
हम्म.
हा ना.
गार हवा. तसं तर आमच्या बहिणींना तर आवडतच इथलं आपल्या इथलं वातावरण.
याच्यापेक्षा अँगलचं करतो जाळ्या आणून लय भारी वाटेल तुला. हे
नाही आता खर्चात खर्च कुठं करता दादाचे वडील, लय खर्च झालाय आधीच तुम्हाला सांगती.
दणकट होईल. त्याला जोडून आहे ना असे अँगल लावलं ना असं जाळीचा, त्याला अँगल त्याला जोडून आहे ना गेट पण तयार होईल.
हम्म नाही करायचं की अँगल टाकायचं की तिथे
अँगल टाकून गेट पण तयार होईल. ते हाजरीने तो ढिलं होईल म्हणजे.
करायचंय, तात्पुरतं करायचंय ते.
हम्म.
बर चला भावा बहिणीनो, बाय बाय करते सगळ्यांना. कंपाऊंडचं चाललंय नियोजन, पण तात्पुरतं करायचंय हो का ह्याच.
बांबूच.
हा आता खर्चात खर्च कुठं, आता दिवाळी आली, बसाव का ह्याला खर्च करून दिवाळीला माश्या मारीत.
हम्म
हा खरंय का नाही सांगा बरं भाऊ बहिणीनं तुम्ही. दिवाळी आली, दिवाळीचा सण आलाय, आता त्याच्या पुढच्या वर्षाने दिवाळी येणार आहे.
हम्म हम्म
हा मग पुढच्या वर्षाला आपण त्या वर्षात करू किती दुसरं काय करायचं, पण दिवाळीचा आनंद घेऊ द्या ना. दिवाळी आली दिवाळी, अहो चार फटाकडी वाजवू द्या, तोफा वाजवू द्या, आबाळात कलर कलर करू द्या, हा
हम्म.
उद्या रात्री
पुरीला गोल गोल भिंगवू द्या तसलं.
सरसरा.
हा इथं आम्ही दिवाळीच्या फटाकडीचं नियोजन करून ठेवलंय होय शिवन्या.
हम्म.
ती बॅट घ्यायची आणि कोपऱ्यात तिथं फिरवायची, टडाक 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 टडाक.
मागच्या वर्षी आयटम अजून आमच्या बॉक्समध्ये.
असं ना, आम्ही बी आणणार आहे.
हम्म दारात होय, दारात आहे ना.
मम्मी, आता घेऊ, दिवाळीला
हं?
आता लग्नाला वाजव
लय महाग असतात फटाकडे.
हे काय आणायला लावायची बापाला?
वरडा शिकून आलं का?
दिवाळी आली दिवाळी, मोती स्नानाची वेळ झाली भावा बहिणीनो. दिवाळी आली दिवाळी. दिवाळीला ऍडव्हान्स मध्ये सगळ्याच्या आधी दसऱ्याबरोबरच तुम्हाला दिवाळीच्या पण शुभेच्छा देते मी. दिवाळीच्या, दीपावलीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना दसऱ्याच्या शुभेच्छा बरोबर हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा दीपावलीच्या तुम्हाला सगळ्यांना ऍडव्हान्स मध्ये.
वाढ केस वाढ नाही का चांगलं?
हा, चला मग बाय.
हम्म.